जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अवधूत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावानुसार कुणबी नोंदी कशा काढायच्या ते पण मोबाईलवरती कशा काय ओपन करायच्या आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्या जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आता खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली आहे, ती लिंक तुम्ही ओपन करा.
पाहण्यास मिळेल. तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून या ठिकाणच्या वेबसाईटवर येताल. आता इथे आल्यावर तुम्हाला पाहू शकता वर अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे. आता तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची वेबसाईट लागत असेल तर तुमच्या जिल्ह्याचं नाव टाईप करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सेंड करा. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व जिल्ह्याची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच पाहण्यास मिळेल. त्यामुळे तुम्ही आजचा व्हिडिओ फक्त काय आहे, अकोला जिल्ह्याची वेबसाईट आहे, यामध्ये तुम्हाला तुमचे कागदपत्र कसे शोधायचे ते मी सांगणार आहे. त्यासाठी काय करायचं, तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यावरती इथं तुम्हाला एक ऑप्शन पाहण्यास मिळेल. हे पहा, इथं नागरिक सेवा म्हणून या ठिकाणी आल्यावर तुम्हाला एक दोन तीन चार नंबरच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही क्लिक केल्यावरती तुम्हाला परत दुसरा इंटरफेस ओपन होईल. आता या ठिकाणी आल्यावर तुम्हाला इथं बरेच सारे ऑप्शन पाहण्यास मिळतील. यामधून तुम्हाला तुमचं कोणतं तहसील ऑफिस आहे त्या तहसील ऑफिसवर क्लिक करायचं आहे. आता मी तुमच्यासाठी एक एखादे तहसील ऑफिसवर क्लिक करतो. त्या ठिकाणी क्लिक केल्यावरती तुम्हाला परत अशा प्रकारचा इंटरफेस पाहण्यास मिळेल. त्यानंतर तुम्हाला इथं ओके म्हणायचं आहे. ओके म्हणल्यावरती आता याच्यामध्ये ओपन होत नाही, दुसरी एखादी तहसील ऑफिस ओपन करून इथं ओके म्हणा. आता हे ओके झालं. तुम्हाला इथं काय करायचं आहे, तुमचं ईमेल ॲड्रेस ओपन करा, कोणत्या ईमेल ॲड्रेसमध्ये तुम्ही चालू करू शकता. त्यानंतर तिथं जाऊन ओके म्हणा. परत ते ओके म्हणून हे पहा, तुम्हाला तुमचं इथं सर्व प्रकारचे तहसील ऑफिसमधले गाव पाहण्यास मिळतील. या ठिकाणाहून तुम्ही तुमचे कोणते पण गाव आहे ते सिलेक्ट करा. याच्यावर क्लिक केल्यावरती तुम्हाला आणि परत हे तुमचे सर्व प्रकारचे डॉक्युमेंट पी डी एफ फाईलमध्ये पाहण्यास मिळतील. त्यामुळे पी डी एफ फाईलवर क्लिक करून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट पाहू शकता. तुमचे नाव यादीत आहे की नाही तुम्ही चेक करू शकता. आता अशा प्रकारची यादी पाहत आहे. आता तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व जिल्ह्याची यादी तुमच्या आपल्याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये तुमचा जिल्हा टाईप करून सांगा कोणत्या जिल्ह्याचे आहेत. तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्व लिंक पाहण्यास मिळतील. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.